नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून भावना घाणेकर यांच्या नावावर अधिकृतरित्या शिक्कामोर्तब. उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडी आणि घटक पक्षांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा भावना घाणेकर यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उरण शहरातील गणपती मंदिरा शेजारी मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. याप्रसंगी भावना घाणेकर, माजी आमदार मनोहर भोईर, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी उरण शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.